अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि ॲक्च्युअली सुरुवात करते. मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुठले उपाय, तोडगे किंवा कुठल्या सेवा पाहणार नाही आहोत किंवा कुठली पूजा अर्चा कशी करायची याबद्दल माहिती नाही पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वपूर्ण, अतिशय छान माहिती सांगणार आहे की ज्यातून तुम्हाला कळेल की नक्कीच आपल्याला जर आयुष्यामध्ये खूप मोठं व्हायचं असेल, कारण की खूप लोकांची इच्छा असते बघा की झटकेपट लवकर आपल्याला यश मिळावं, प्रगती व्हावी, खूप पैसा मिळावा, यश मिळावं, सुख समृद्धी, आयु, आरोग्य सगळ्या काही गोष्टी लवकरात लवकर मिळाव्या. आणि असं पण तुम्हाला गोष्टी माहिती असतील याबद्दल किंवा आपल्याला माहिती आहे की आपण खूपदा ऐकलं पण असेल की एखादी वाईट गोष्ट आपल्या आयुष्यात घडली किंवा वाईट काही झालं तर खूप लोक म्हणतात बघा, नाही ह्याचं काहीतरी प्रारब्धाचे भोग असेल जे तो आता भोगतो आहे, त्याचे हे परिणाम आहेत म्हणून त्याला ही त्याला ही कंडिशन आली किंवा ही वाईट परिस्थिती त्याच्यावरती आली. प्रारब्धाचे भोग, माझ्या पण तुम्ही व्हिडिओमध्ये खूपदा ऐकलं असेल की प्रारब्धाचे भोग नष्ट झाल्याशिवाय आपल्या आयुष्यामध्ये कुठल्याही चांगल्या गोष्टी ह्या आपल्या होत नाहीत किंवा आपला उत्कर्ष होत नाही. कारण की आपल्या फक्त मागच्या जन्मीचेच नाही तर मागच्या सात जन्माचे मागच्या सात जन्मामध्ये आपण जे काही कर्म केले आहेत, मग चांगले किंवा वाईट, त्याचे परिणाम आपल्याला या जन्मामध्ये भोगावेच लागतात आणि ते भोग भोगूनच संपवायचे असतात. त्यानंतरच आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या चांगल्या गोष्टी या घडत असतात. तर त्याबद्दलच तुम्हाला याच्यावरती अतिशय रामबाण असा उपाय मी सांगणार आहे. तो म्हणजेच काय, आपल्याला दोन गोष्टी या खूप काळजीपूर्वक लक्षात ठेवायच्या आहेत. त्याच्यासाठी त्या दोन गोष्टी कोणत्या आहेत ज्या अतिशय साध्या सोप्या आहेत, जे तुम्हाला आयुष्यामध्ये तुम्ही दैनंदिन जीवनामध्ये सहज रीतीने करू शकता. आणि त्या दोन गोष्टी जर तुम्ही, खरंच सांगते, तुम्ही जर नक्कीच त्या दोन गोष्टी पाळल्या आणि त्याप्रमाणे जर तुम्ही चालत गेलेत, त्यांच्या मार्गावर चालत गेलेत तर नक्कीच तुम्हाला कधीच कोणी मागे सुद्धा ओढू शकणार नाही, तुम्हाला अपयश येणार नाही. आणि तुमचे जे काही प्रारब्धाचे भोग, कितीही खडतर भोग भोग असतील, त्याचा पूर्णपणे नायनाट होऊन जाईल, ते पूर्णपणे संपून जातील. अशा प्रकारच्या ह्या दोन गोष्टी असणार आहेत. तर त्या काय आहेत हे नक्कीच तुम्हाला जाणून घ्यायची इच्छा असेलच, त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, अशी कुठलीच एक व्यक्ती नाही आहे की जिला आयुष्यामध्ये लवकर मोठं व्हायचं आहे, प्रगती करायची आहे, यश मिळवायचं आहे आणि त्यातल्या त्यात आपल्या प्रारब्धाचे जे काही खडतर भोग आहे ते पूर्णपणे संपून टाकायचे आहे, तशी प्रत्येकाचीच इच्छा असते. त्यातल्या त्यात आपण जर समजा एखाद्या व्यक्तीला खूप लवकर पटकन यश मिळवायचं आहे आणि प्रगती करायची आहे एखाद्या क्षेत्रामध्ये, एखाद्या म्हणजे त्याच्या स्वतःच्या आयुष्यामध्ये समजा, तर तो काय करेल किंवा त्याला अध्यात्मात तर यायचं नसतं. नाही, अध्यात्मामध्ये आलं तर खूप प्रकारचे बंधनं लागतात, मांसाहार वर्ज्य करा, हे करू नका, ते करू नका. एखाद्या जर आपण जर महान पुरुषाला जर गुरु म्हणून आपण त्यांना गुरु म्हणून मानलं तर नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये आपण खूप प्रकारचे म्हणजे बंधनं येतात, नियम अटी येतात, असं खूप लोकांना भीती असते. स्वामींचाच मार्ग घ्या ना, स्वामींच्याच मार्गामध्ये येण्यासाठी खूप लोक घाबरतात. नाही, स्वामींच्या मार्गात आलं की आपल्याला नॉनव्हेज बंद करावं लागेल, व्यसन नाही करता येणार किंवा हे नाही ते नाही, असं नाही तसं नाही, नियम पाळावे लागतील, म्हणून लोक अध्यात्मात पण येत नाहीत, स्वामींच्या मार्गामध्ये सुद्धा येत नाहीत.
नको ती सेवा आणि नको तो अध्यात्म, आपण आपल्या आयुष्यामध्ये खुश आहोत असं लोकांना वाटत असतं. काही काही लोकांचं तर असं पण असतं की नाही काय काय अध्यात्म काय आहे, त्या अध्यात्मापेक्षा आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही वाईट गोष्टी घडत आहेत ना त्या सगळ्या काही आपल्या नशिबानेच घडत आहेत. हो, ते तुमच्या नशिबानेच घडत आहेत, त्याच्यामध्ये काहीच तुम्हाला म्हणजे तीळ मात्र शंका नाही, ते तुमचे प्रारब्धाचेच भोग आहेत, ते तुम्हाला भोगावेच लागणार आहेत. पण हे प्रारब्धाचे भोग जर तुम्हाला संपवायचेच असतील, यातून तुम्हाला सुटका व्हायची असेल तर नक्कीच त्याला अध्यात्माची जोड ही द्यावीच लागते. मेहनत कष्ट आयुष्यामध्ये करावेच लागतात, त्याला पर्याय नाही. मेहनत कष्ट फक्त कसं असतं, फक्त पैसा पैसा करून आपण त्या पैशाच्या मागे नाही पळू शकत. जर नक्कीच तुम्हाला आयुष्यामध्ये भरपूर प्रगती, धनवान व्हायचं असेल, यश मिळवायचं असेल आणि प्रारब्धाचे भोग नष्ट करायचे असतील तर त्यासाठी सर्वात प्रथम एक गोष्ट जी करायची आहे ती म्हणजेच काय, आपल्या घरामध्ये आपण आता कसं असतं, खूप लोक अध्यात्मामध्ये पण असतात बघा, अध्यात्मात असतात, देवदेव करतात, सगळ्या गोष्टी करतात आणि असं मिरवतात सुद्धा की नाही आम्ही स्वामी ह्या या मार्गामध्ये आहोत, आम्ही आम्ही यांना गुरु केला आहे, आम्ही एवढा वेळ जप करतो, एवढा वेळ आम्ही स्वा म्हणजे सेवा करतो, हे करतो, एवढं करतो, खरं ठीक आहे, ते मान्य आहे. पण आपल्या घरामध्ये जे काही वयस्कर व्यक्ती आहेत, आपले आई वडील असतील, सासू सासरे असतील किंवा आपल्या घरामध्ये भाऊबंदकी असेल, त्यांच्यासोबत आपण कसे वागतो आहे, त्यांच्याबद्दल आपण का मनामध्ये विचार ठेवतो आहे, कुठल्या प्रकारची ईर्ष्या मनामध्ये ठेवतो आहे का, कुठल्या प्रकारची आपल्यामध्ये मनमुटाव आहेत का, हे पण आपल्याला बघायला पाहिजे. नाही फक्त देवदेव देवदेव करतो आहे, मेहनत मेहनत कष्ट कष्ट करतो आहे, पैसा पैसा करून मागे पळतो आहे आणि घरामध्ये रोज येऊन आपण आपल्या घरातल्या जे काही वयस्कर मंडळी आहेत, आई वडील सासू सासरे असेल, कोणी पण असेल घरामध्ये मंडळी, त्यांच्यासोबत आपले मनमुटाव होत आहेत, खटके उडत आहेत, रोज आपण अपशब्द घरामध्ये वापरतो आहेत आणि इकडं आपण फक्त पैसा पैसा करून मेहनतीचे मेहनत तर करतो आहे, कष्ट घेतो आहे, पैसा पैसा करत बारा बारा पंधरा पंधरा तास काम करतो आहेत किंवा तुम्ही सेवा पण करत आहात, पण या सगळ्या गोष्टीचा काही सुद्धा फायदा नाही, अतिशय शून्य त्याचा तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. कारण की आपण आपल्या आयुष्यामध्ये फक्त एकच गोष्ट देवाकडे मागावी, ती म्हणजेच काय, जर एखाद्या गरजवंताला जर आपल्या खरंच मदतीची गरज असेल, मग तुमच्या कामाच्या ठिकाणी असेल, घरामध्ये असेल, शेजारी असेल, मित्रमंडळी असतील किंवा चालता बोलता एखाद्या रस्त्यावर कोणी दिसलं तर नक्कीच तुम्ही देवाकडे एवढीच प्रार्थना करा, मी अध्यात्मात तर आहे, अध्यात्मात पण आहे, पण माझ्याकडून सदैव सत्कर्म घडू द्या. तुम्ही जर तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या मेहनतीच्या कष्टासोबत मेहनतीसोबत जर तुम्ही सत्कर्म करत गेलात ना, चांगले कर्म करत गेलात ना, मी तुम्हाला खरंच सांगते तुमच्या आयुष्यामध्ये कधीच कुठल्या गोष्टीमध्ये अपयश तुम्हाला येणार नाही. भलेही तुम्ही देवासमोर तासन तास बसत नाही आहात, जप करत नाही आहात, काहीच करत नाही आहात, फक्त जाता येता मुजरा करत आहात, जाता येता नामस्मरण करत आहात, तुमच्या मनामध्ये एक चांगला भाव आहे देवाबद्दल किंवा एखाद्या व्यक्तीबद्दल, कोणाबद्दल ईर्ष्या नाही आहे मनामध्ये, चांगले तुमच्या मनामध्ये विचार आहे आणि तुम्ही सत्कर्म करत चालले आहात तर तुम्हाला कुठल्याही गोष्टी करायची गरज नाही, कुठलाही उपाय तोडगे करायची गरज नाही. फक्त आणि फक्त तुम्ही फक्त या मार्गावर चलत राहा, अध्यात्माची साथ घ्या, मेहनत कष्ट करा आणि त्याच्यासोबत सत्कर्म करत चला. मग आपल्या घरामधले आई वडील असतील त्यांची सेवा करा आणि कसं असतं, जिवंतपणीच त्यांच्या मुखामध्ये घास जाईल, पंचपक्वान्न जाईल याची काळजी घ्या. कारण की ते गेल्यानंतर नुसत्या फोटोच्या फोटोसाठी किंवा एखाद्या म्हणजे ते गेल्यानंतर मोठमोठे कार्यक्रम करून सुद्धा काही फायदा नसतो. म्हणून सांगते की आपल्या घरामध्ये जे बुजुर्ग आहेत, जे वयस्कर व्यक्ती आहेत त्यांची काळजी घ्या, त्यांच्यासोबत चांगले दोन शब्द बोला, त्यांच्यासोबत चांगले म्हणजे म्हणतात ना चांगले संबंध ठेवा, कोणाबद्दल वाईट मनामध्ये बाळ विचार ठेवू नका, ईर्ष्या बाळगू नका. किंवा जाता येता एखादी व्यक्ती शेजारी असेल, समजा तिला कोणतरी मदत करणारी व्यक्ती नसेल, तिच्या घरामध्ये वयस्कर मंडळी असेल किंवा एखादी अशी व्यक्ती आहे जिला सहयोग म्हणजे मदत करणारं कोणी सुद्धा नाही आहे, मग ते रस्त्यावर का दिसेना, पण आपल्या चांगल्या मनातून म्हणजे चांगली भावना ठेवून कुठलाही आपण स्वार्थ मनामध्ये न बाळगता जर आपण त्या व्यक्तीला जर मदत केली ना तर कुठे कुठेतरी तुमचं पुण्याचं गाठोडं हे वाढत जातं. तुमचे सत्कर्मच खूप जास्त महत्त्वाचे आहेत म्हणून सांगते आहे. फक्त नाहीतर इकडे सेवा सेवा करायची, पारायण पारायण खूप करायची, मेहनत कष्ट करायचे आणि इकडं आपण चुकीच्या पद्धतीने पैसा मिळवायचा लवकर श्रीमंत होण्यासाठी, ती पण एक वाईट गोष्ट आहे. कारण की एक सांगू इच्छिते तुम्हाला, इथे सुद्धा एक नोंद आहे, वाईट कर्मा वाईट कृतीने किंवा वाईट पद्धतीने पैसा कधीही घरामध्ये आणू नका. त्याचे वाईट दुष्परिणाम जे आहेत ते तुम्हालाच नाही तुमच्या संपूर्ण कुटुंबाला भोगावे लागतात. म्हणून सांगते की चांगल्या कर्माने चांगल्या मार्गाने पैसा कमवा, भले थोडंसं कमी कमवा, मीठ भाकरी चटणी भाकरी खा घरामध्ये, पण चांगल्या मार्गाने तो पैसा कमवा, तोच घरामध्ये टिकतो आणि त्यानेच आपला आपला आर्थिक उत्कर्ष हा होत असतो. कारण की आपल्याला ठीक आहे, प्रत्येकाला ईर्ष्या असते बघा, नाही माझ्या शेजारच्या व्यक्ती काही अध्यात्मात नाही आहे, काही करत नाही आहे, पण त्याची तो बघा किती छान तो श्रीमंत आहे, घरात गाडी घोडी सगळ्या काही उप म्हणजे उपभोगायचे जे काही वस्तू आहेत, मुलगा इंग्लिश मीडियममध्ये आहे, चांगल्या शाळेमध्ये आहे, सगळे काही ते बाहेर फिरायला जातात. अशी भरपूर लोकांना एकमेकांचे स्टेटस वगैरे बघून सुद्धा खूप लोकांना ईर्ष्या वाटते, ही इकडे गेली, ती तिकडे गेली, मग आमचंच का तसं, आम्ही अध्यात्मातच गुंतून राहिलो आहेत का, आम्ही स्वामी स्वामीच करतोय का, असं खूप लोकांच्या मनामध्ये येतं. हे निगेटिव्ह विचार आहे, तुम्हाला परावृत्त करत आहे तुमच्या सेवेपासून, तुमच्या अध्यात्मापासून. तर असं न होऊ देता त्या मनावरती तुम्हाला ताबा मिळवायचा असेल तर ते तुम्ही स्वतः मिळवू शकता. अशी कोणाबद्दलही ईर्ष्या बाळगायची नाही आहे, कारण की आपल्याला माहिती नाही आहे की त्यांच्या घरामध्ये कुठल्या कर्माने कुठल्या मार्गाने पैसा येतो आहे, आपल्याला माहिती नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचे प्रारब्धाच्या ज्या काही भोग आहे ते कुठेतरी चांगले कर्म त्यांनी केले असेल मागच्या जन्मामध्ये, त्याचं त्यांना पुण्य म्हणून या जन्मामध्ये त्यांना कुठेतरी चांगले दिवस आले आहेत. पण तुम्ही विसरत आहात त्यांच्या मागच्या जन्मीचे त्यांना पुण्य म्हणून त्या चांगले दिवस आहेत, पण ते आता प्रेझेंट टेन्समध्ये म्हणजे आता वर्तमान काळामध्ये त्यांच्याकडून ते अध्यात्म घडत नाही आहे, नामस्मरण घडत नाही आहे, वाईट कृतीने ते पैसा मिळवत आहात, वा एखाद्याला त्रास देत आहेत, तर ह्याचे भोग त्यांना आयुष्यामध्ये काय भोगावे लागतील भविष्य काळामध्ये, ह्याचे सुद्धा तुम्ही का म्हणजे विचार करायला पाहिजे. म्हणून तुम्हाला सांगते की सगळ्यात प्रथम देवाकडे मागायचं असेल तर एवढंच मागायचं की बाबा मला अध्यात्मात ठेवा, चांगल्या मार्गाने माझ्या घरामध्ये पैसा येऊ द्या आणि माझ्या हातून सदैव सत्कर्म घडू द्या, कधीच कोणाला वाईट शब्द असेल, कोणाला वाईट मन दुखवलं जाणार नाही, नक्की याचीच काळजी काय. मी तर एवढीच प्रार्थना करते, खरं सांगते, माझ्या हातून माझ्या मुलीच्या, माझ्या मिस्टरांच्या असेल, माझ्या कुटुंबाच्या हातून सदैव सत्कर्म घडावं, कधीच कोणाचं मन दुखवलं जाऊ नये माझ्या हातून, एवढी तर मी नक्कीच प्रार्थना स्वामींकडे करत असे. बाकी सगळं स्वामींवरती आहे की स्वामींना आपल्याला काय द्यायचं आहे काय नाही द्यायचं आहे. फक्त निस्वार्थ भावनेने एखाद्याला मदत करा, बघा त्याच्या दुपटी तिपटीने तुम्हाला खूप जास्त प्रमाणात देवाकडून तुम्हाला मिळतं. मग तुम्हाला कधीच कुठे काही करायची गरज नाही, बरोबर तुम्ही यशाची पायरी ही चढत जाताल.
दुसरी गोष्ट, महत्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजेच काय, अध्यात्म. अध्यात्म ही एवढी छान गोष्ट आहे आणि मी तुम्हाला खरं सांगते, माझ्या अनुभवातून तरी सांगते, अध्यात्मामुळे खूप जास्त फायदे आपल्या आयुष्यामध्ये मिळतात. मी तुम्हाला सांगितलं, पहिली गोष्ट जी करायची आहे ती म्हणजेच काय, सत्कर्म, चांगल्या मार्गाने पैसा घरामध्ये आणणे. दुसरे आणि त्याच्यात स्वामींना किंवा ज्या कोणत्या तुम्ही देवतेला मानता, गुरु केलेला आहे, त्यांना एकच प्रार्थना करायची की माझ्या आयुष्यामध्ये सदैव माझ्याकडून एखाद्या व्यक्तीला, मग माझे आई वडील असेल, सासू सासरे असतील, कोणी वयस्कर व्यक्ती असेल, रस्त्यावर चालता बोलता, नोकरीच्या ठिकाणी, शेजारी, बिल्डिंगमध्ये कुठेही जर एखादी व्यक्ती जर गरजवंत ती असेल, तिला जर आपली गरज असेल, कोणी तिच्या मदतीसाठी कोणी येत नसेल, तर नक्कीच तिथे तुम्ही उपस्थित राहा. निस्वार्थपणे तुम्ही जर तिथे तुम्ही त्यांची मदत केली तर खरंच ते सत्कर्म मानलं जातं. आणि आपल्या मनामध्ये कधी कोणाबद्दल ईर्ष्या न बाळगता जर आपण आपल्या आयुष्यामध्ये जर खरंच असे सत्कर्म करत गेलो, त्याच्या जोडीला मेहनत कष्ट करत गेलो, तर नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये कुठलाच अपयश आपल्याला येणार नाही. पुण्याचं गाठोडं हे वाढतच जाईल. मी तुम्हाला सांगितलं, ज्यांना वेळ मिळत नाही ना की बा नाही आम्हाला ताई एवढा वेळ भेटत नाही स्वामींच्या समोर बसून हे सेवा करायला, हे करायला, ते करायला किंवा पारायण करायला, मी एक सांगू इच्छिते तुम्हाला, एक साधा सोपा उपाय मी सांगितला आहे आजच्या व्हिडिओमध्ये. ते दोन गोष्टी तुम्ही जर फॉलो केल्या ना आयुष्यामध्ये, खरंच सांगते तुम्हाला, तुमच्या मनामध्ये कधीच खंत राहणार नाही की मी स्वामींच्या समोर बसून कुठलं पारायण करू शकत नाही किंवा दीड तास दोन तास काही मी वाचू शकत नाही, त्याची खंत राहणार नाही. फक्त या दोन गोष्टी तुम्ही नित्य नियमाने फॉलो करा. दुसरी गोष्ट म्हणजे काय, अध्यात्म, नामस्मरण. नामस्मरण करत राहा, करत राहा. फक्त पैसा पैसा म्हणून पैशाच्या मागे पळू नका. नामस्मरण करा. नामस्मरणाने आयुष्यामध्ये खूप मोठ्या मोठ्या गोष्टी आपल्याला शक्य होतात. म्हणतात ना, अशक्य गोष्टी शक्य होतात या गोष्टीने, नामस्मरणाने. चालता बोलता उठता बसता कामं करताना किंवा स्वामींच्या समोर बसून पंधरा वीस मिनिटं वेळ असेल शांतपणे, तर तुम्ही मन एकाग्र करून तुम्ही नामस्मरण करा. जी काही इष्टदेवतेची तुमची सेवा आहे ती सेवा रोजच्या रोज अखंडपणे करत चला. आपल्या आयुष्यामध्ये आपण आपले कुलदेवी, कुलदेवता आणि पितर आणि आपले गुरु मनोभावे श्रद्धेने यांना थोडा वेळ दिवसभरातला काढून तुम्ही त्यांची सेवा करा, त्यांच्या प्रित्यर्थ, त्यांच्या स्मरणार्थ. खरंच सांगते तुम्हाला, आयुष्यामध्ये कधीच कोणाच्या पाया सुद्धा पडायची गरज पडणार नाही. हे चार व्यक्तींचा आशीर्वाद सोबत असेल, सोबत सत्कर्म असतील आणि अध्यात्मामध्ये तुम्ही असाल आणि चांगल्या मार्गाने पैसा घरामध्ये आणत असाल आणि एखाद्या म्हटलं ना घरामध्ये आई वडील असतील त्यांना किंवा कोणी असेल, वयस्कर व्यक्ती असेल, कोणीही असेल, त्यांना जर तुम्ही मदत करत असाल तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये या चांगल्याच गोष्टी घडणार. आणि रामबाण उपाय, रामबाण औषध जे म्हणता ना, ते ह्याच दोन गोष्टी आहेत. त्यांना खरंच सांगते मी, खूप धावपळीचं, सकाळी गेले की संध्याकाळीच रात्र होते घरी यायला कामावरून, त्यांनी ह्या दोन गोष्टी दैनंदिन जीवनामध्ये लक्षात ठेवा आणि ह्या दोन गोष्टीवर सदैव चलत राहा. कधीच कुठलं अपयश येणार नाही. इतक्या झपाट्याने तुमची प्रगती होईल ना तुमच्या आयुष्यामध्ये, तुम्हाला सुद्धा कळणार नाही की अरे मी एवढं प्रगती कशी काय झाली. प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला यश मिळत जाईल आणि तुमचं जे काही प्रारब्ध, खडतर प्रारब्धाचे जे काही भोग आहेत ते सुद्धा तुमचे कायमचे नष्ट होऊन जातील. म्हणून सांगते की फक्त स्वामींकडे प्रार्थना करा की माझ्या हातून सत्कर्म घडू दे, नामस्मरण, अध्यात्म कधी माझ्याकडून हातून सुटू नको देऊ. बस या दोन गोष्टी तुम्ही सदैव फॉलो करा. बघा तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी चांगल्या होतीलच. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.